आपण इथे बुरंबाड गावात आलेलो आहे. तर ही यात्रा पाहू शकता तुम्ही, अनेक मोठ्या प्रमाणात गर्दी असते. तर अशा प्रकारे पालखी नाचवली जाते. तर इथे पण भाविक खूप मोठ्याने गर्दी करतात. आणि आपल्यासोबत इथे आहेत उसाचा रस. हे आपल्या प्रत्येक मैदान, बैलगाडा शर्यत असो, कुठे यात्रा असो, कुठेही अनेक ठिकाणी उपस्थित असतात हे. तर पाहू शकता, आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये यांना पाहिलंच असेल. ही यांची मुलगी छोटी आहे. आणि हे काका, काका कुठे गेले? काका रस काढतात इकडे. तर पाहू शकता तुम्ही. नाही का? कुठून आलात तुम्ही? कुठून आलात म्हटलं? नाव नाव सांग. इकडे बघा, <laughs> ह्या छोट्याशा मुली कलिंगड खाताना. काही कलिंगडाचे व्यवसाय करणारे आपल्याकडे आहेत, त्यांच्याशी थोडीशी मुलाखत घेऊया. कलिंगड पाहू शकता, लाल आणि गोड असतील. तर का दादा, नाव काय तुमचं?
रितेश अनंत गोटेकर.
ते कुठून आलात तुम्ही?
संदेत.
सरंदेतनं. तुमचं ताई नाव काय?
रितिका रितेश गोटेकर.
किती वर्षापासून व्यवसाय करताय कलिंगडाचा?
7-8 वर्ष आली. 7.
7 वर्ष. तर पाहू शकता तुम्ही, अनेक मैदान, अनेक यात्रेमध्ये असतात हे. प्रत्येक मैदान यात्रेमध्ये वगैरे असता ना तुम्ही? तर नक्की बाजार वगैरे, बाजारात सर्व.
यात्रेत, बाजार. स्वतःचा माल आहे.
स्वतःचा माल आहे, स्वतः व्यवसाय करता.
हा.
ओके, पाहू शकता, हे स्वतः व्यवसाय करतात. कलिंगड वगैरे पाहू शकता. आणि अनेक प्रकारे गर्दी पाहू शकता तुम्ही. पाहू शकता मंचुरियन. ताई, कुठून आलात? इथलेच स्थायिक काय? इथलेच स्थायिक आहेत. मंचुरियन. अजून काय काय आहे आपल्या इथे?
Chinese Manchurian.
Chinese bhel, Manchurian. तर पाहू शकता, हे पाहू शकता.
मागजन तुम्ही प्रत्येक यात्रेमध्ये असता काय? पाहू शकता, प्रत्येक यात्रेत असतात, बाजारात पण असता तुम्ही, मी पाहिलंय तुम्हाला. तर पाहू शकता, इथे तुम्हाला गाठी, शेव वगैरे, लाडू आहेत, कडक लाडू, बुंदी लाडू. हे मुलगी काय तुमची? काय नाव तुझं?
दर्शनी बुरंबाड.
कितवीला आहे?
माझी 12वी झाली.
ही यांची मुलगी आहे, सोबत असते. तर पाहू शकता. पाहू शकता, उसाचा रस पाहू शकता. कुठून आलात? कुठून आलात?
मी आलो कराडमधनं याला तुरळला.
तुरळला.
तुरळमध्ये आता 30 वर्ष झाले.
30 वर्ष झाले.
गावापासून रसवंती चालू आहे आपलं.
हो काय? बघा, 30
हायवेला एका रसवंती आहे.
ते हायवेला ते तुमचा आहे तुरळला.
हा हा, श्री स्वामी समर्थ.
हो, माहिती आहे. काय नाव तुमचं ताई?
नाव सांग.
सावित्री शिवाजी पवार.
कुठून? कराडवरून आलात तुम्ही?
हा.
पाहू शकता,
हे कुठं पाठवताय तुम्ही?
ते पाहू शकता. मित्रांनो, कसा वाटला उसाचा रस? तर हे भाविक आहेत आपल्या इथले.